टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
केंद्र व राज्य सरकार लाखो रुपये खर्च करून हागणदारी मुक्त आणि स्वच्छतेवर पैसा खर्च करतात, तेव्हा स्वच्छ व सुंदर गावोखेडी आणि शहरे जनसामान्यांना दिसतात. त्यातून ग्रामपंचायत, नगरपंचायत, महानगरपालिका शासनाकडून बक्षीस मिळवतात. मात्र नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतीने गेल्या 8 वर्षात घाणीचे साम्राज्यात प्रथम क्रमांक लावल्याची येथील जनता म्हणत आहे. सविस्तर वृत्त असे की नांदगाव खंडेश्वर येथील बस स्थानक परिसरात दोन शौचालय असून ती गेल्या एक वर्षापासून बंद आहे. त्यामुळे सर्वसाधारण नागरिकांना नाहक त्रास होत आहे. नांदगाव खंडेश्वर हे तालुक्याचे ठिकाण असल्याकारणामुळे येथे नागरिकाची वर्दळ मोठ्या संख्येत असते. कामानिमित्त येत असलेले नागरिक स्वच्छालय कोठे आहे विचारतात. स्वच्छालयला लॉक असल्यामुळे ते आजूबाजूला उघड्यावर घाण करतात. येथील शौचालयाला पाण्याची टाकी अथवा नळ नाही. पावसाळा सुरू असल्याने येथील शौचालय साफसफाई करून सुरू करण्याबाबत येथील नागरिक म्हणत आहे. नांदगाव खंडेश्वर शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेले आहे, ते स्वच्छ करावी येथील नागरिक प्रशासनाला विनंती करत आहे. या सर्व गोष्टी सर्वसामान्यांना दिसतात, मात्र नगरपंचायतला व नगरपंचायत ठेकेदारांना का दिसत नाही हा मोठा प्रश्न आहे. प्रतिनिधी सहसंपादक अरुण भाई शिंदे.
असून इथं लघवीला जायला जागा नाही आहे आणि बायाले काहीच नाही आहे.
हे बसस्थानकाचा परिसर असून?
हं? हो, बसस्थानक परिसरात.
इथं तर गंदगीच आहे पूर्ण.
स्टँडवर आहे ना, काहीच नाही ना इथं.
नगरपंचायतवाले काहीच नाही करत?
उभं आहे, नगरपंचायतवाले काहीच नाही करून राहिले. एक उजं साधं आणि आहे त्याला कुलूप आहे. काहीच नाही, पाण्याची व्यवस्था नाही, काही नाही, काहीच नाही आहे. जाताही येत नाही कोणाला.
ठीक आहे.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.